श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मुंगाची डाळ भिजत घातली होती, दोन तीन तास झाले आणि आज करायचे आहे मुंगोड्या. तर मुंगोड्या करताना जी सालाची डाळ आहे तीच भिजत घालायची. सोला जर असला तर त्याची चव वेगळी लागते आणि सालाची जी मुंगाची डाळ आहे ती धुवून त्याच्या मुंगोड्या केल्या की त्याची चव वेगळी लागते. तर त्याच्यामुळे ही सालाचीच आणलेली होती, एक किलो डाळ आहे ही सालाचीच आणलेली आहे आणि ही आता मी धुणार आहे. या पद्धतीची दुरडी डाळ धुण्यासाठी आणि एका टोपल्यामध्ये पाणी, टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं, दुरडी अशी बुडीन असं. त्याच्यानंतर ही जी डाळ आहे रात्रभर भिजत नाही घालायची, दोन तीन तासच भिजवायची. आणि मुंगाची डाळ धुवायला पण सोपी जाते. या पद्धतीने घासायची. बऱ्याच जणी तर जास्त जर डाळ असेल तर ती पोत्यावर सुद्धा घासतात, त्यामुळे ती लवकर होते. आता ही कमी आहे त्याच्यामुळे या पद्धतीने घासली तरीही होऊन जाते, लगेच त्याचे साल निघतात, जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर अशी पाण्यामध्ये घ्यायची, थोडंसं पाणी कमी झालं याच्यामध्ये, अशी घ्यायची. सर्व जे साल आहे ते पाण्यामध्ये खाली जातात. बाहेर काहीतरी चालू आहे त्याचा आवाज येत असेल मध्ये मध्ये तुम्हाला. या पद्धतीने करायची. पूर्ण जे साल आहे त्याचे ते खाली पाण्यामध्ये जातात. परत एकदा एक दोन वेळा घासायची अशी. उडदाच्या डाळीला उशीर लागतो थोडा, मुंगाची डाळ लवकर होते. अगदी हलक्या हाताने करायचं, नाहीतर ते डाळच खाली टोपल्यात जायची.
आता अगदी कमी राहिलेले आहे, कुठे कुठेच राहिले, जास्त नाही. अगोदरच्या डाळीमध्ये आणि आताच्या डाळीमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. पद्धतीने ही धुणं झाली. आता हे कुठे कुठे दिसत आहे हिरवं, तर हे मूंग आहे, नाही धुतल्या जात, त्याचे सालच नाही निघत मुंगाचे. तर त्याचं कितीही घासलं तरी साल काही निघत नाही. तर हे असेच ठेवणार आहे मी. आणि चांगली झालेली आहे डाळ पूर्ण. हे आता काढून घ्यायची आणि दुसरी पण याच पद्धतीने घासून घ्यायची. हे बघू शकता किती सारे साल निघतं त्याचं, आणि तेव्हाच साफ होते, जास्त वेळ नाही लागत. फक्त जी मूंग आहे अजूनही याच्यामध्ये आहे. आता हे पूर्ण काढून घेणार आणि हे पाणी झाडांना पण टाकायचं. हे झाडांना पाणी चांगलं आहे आणि हे गाय चांगली खाते, गाई येतात आमच्या इकडे, त्याच्यामुळे गाय खाते हे. आता डाळ वाटणार आहे मी पाट्यावर, आणि पण पाट्यावर वाटताना खूप बारीक नाही करायची. तुमच्याकडे जर पाटा नसेल तर मिक्सरमध्ये पण करू शकता, फक्त वाटताना ती बारीक नाही वाटायची, थोडी जाड वाटायची. आणि पाटा चांगला स्वच्छ धुवून घेतला. त्याच्यानंतर बरेच दिवस झाले तो काही वापरत नसतो, त्याच्यामुळे चांगला धुवावा लागतो. तर वाटून घेते आता सर्व. छान असं या पद्धतीचं धोतर आहे माझ्याकडे एक, म्हणजे नवीनच धोतर, बाबा बाबा धोतरच नेसतात, तर त्यांना आयरावर काही येत असतात बऱ्याच वेळा. तर दादाच्या लग्नात आलेलं होतं हे, पण थोडंसं असं आहेरावर आल्यानंतर तो कपडा थोडासा साधारणच असतो, तर बरेच होते पडलेले. आणि हे असं वाळवण करायचं म्हटल्यानंतर बाबाचं एक धोतर आणलं आणि त्याचे दोन तुकडे केले, म्हणजे जास्त असं लांबही होत नाही आणि दोन वेगवेगळ्या याला वापरतासुद्धा येतात. विकत पण मिळतं, खूप महाग नाही मिळत, शंभर दीडशे रुपयापर्यंत भेटून जाईल एक पान, अगदी हलकं आणायचं. आणि याच्यावर जे वाळवण आहे निघायलाही सोपं जातं. तर हे आता टाकून घेते.
मुंगोड्या टाकून पण झाल्या. आता या मुंगोड्यांना बऱ्याच भागामध्ये वेगवेगळे नावं आहे, हे पण मला यूट्यूबवर आल्यावर समजलं, अगोदर नव्हतं माहिती. तर काही भागामध्ये याला सांडगेसुद्धा म्हणतात. आमच्या इकडे याला मुंगोड्या म्हणतात मुंगाच्या याला, आणि उडदाच्या डाळीचं करतात त्याला कुरुडा म्हणतात. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे नावं आहे. भाजी याची खूप लवकर शिजते आणि जो कुरुडा आहे उडदाच्या डाळीचा तर त्याच्या त्या भाजीला थोडा वेळ लागतो. वर व्हिडिओ चालूच होता, तर चार्जिंग संपली कॅमेऱ्यातली आणि त्याच्याचमुळे तो व्हिडिओ अर्धवट राहिला. त्याच्यानंतर मुंगोड्या वगैरे करणं झाल्यानंतर जेवणं वगैरे झाले आणि घरातले थोडेफार कामं केले आणि आराम केला. आता संध्याकाळ होत आली आणि जेव्हापासून बांधकाम सुरू होतं तेव्हापासून मिक्सरला हातच लावलेला नाही. खूप खराब झालं मिक्सर. असं मिक्सर अजूनही माझं एवढं खराब झालेलं नव्हतं, पण या बांधकामाच्या याच्यामध्ये धूळच एवढी होती आणि त्याचा वापरही मी काही जास्त करत नव्हते, कारण ह्या ज्या प्लग आहे किचनमधल्या ही भिंत काढलेली होती. त्याच्यानंतर ती पण भिंत तिकडची जी आहे देवघराच्या तिकडची जी भिंत आहे बेडरूमची आणि ती, तर तिकडेही काही प्लग नव्हते. ते म्हणजे पूर्ण हे इलेक्ट्रिसिटी आहे या रूममधली तिकडची पूर्ण काढून टाकलेली होती, कारण या भिंतीच काढलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे मिक्सर लावायलाही जागा नव्हती त्या, आणि लावलंही नाही मी, लावायची आवश्यकताही नाही पडली. तर त्याच्याचमुळे हे मिक्सर खूप खराब झालेलं आहे. तर आता हे चांगलं साफ करणार आहे. तर साफ करताना आता हे खराबच एवढं झालेलं आहे, नाही तर कपड्याने जरी पुसून घेतलं तरी हे निघतं मिक्सर, पण हे खूप खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे मी व्हिनेगर वापरणार आहे. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. व्हिनेगर आणि हे लिक्विड साबण ते यूज करणार आहे. एका वाटीमध्ये व्हिनेगर घेते थोडंसं. व्हिनेगर नसेल तर तुम्ही निंबूसुद्धा वापरू शकता, एवढं जसं लागेल तसं घेते, कारण हे जास्त होईल. आणि लिक्विड साबण जर नसेल तर कपडे धुण्याची पावडरही मिक्स केली तरीही चालेल, खूप खराब झालेला असेल तर. कमी घ्यायचं, कारण आतमध्ये पण जायला नको ते पाणी, फक्त असं ओलसर झालं पाहिजे. पूर्ण खराब झालेलं आहे, पूर्ण डाग दिसत असतील मिक्सरवर तुम्हाला.
थोडंसं मुरलं की निघेन हे, तोपर्यंत बाहेरचं रिचीचा आवाज चालू असतो. हे फक्त ओलसर झालेलं आहे, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण नाही आहे जास्त. आणि जर पाणी वापराय जास्त जर वापरायचं असेल तुम्हाला तर इथे टेप लावून घ्यायचा, म्हणजे ते पाणी आत जाणार नाही. आता हे फक्त नुसतंच फेस दिसत आहे, पण पाण्याचं प्रमाण नाही याच्यामध्ये जास्त आहे. माझ्या याचं बटन खूप खराब झालेलं आहे, तेव्हाच निघतं बरं. आता मला यूज करायचं नाही, नाही तर याला पण टेप गुंडाळून घ्यायचं. सध्या मी यूज करणारच नाही, त्याच्यामुळे मी हे याला तरी लागू दिलं नाही, फक्त साईडच्याच कोणा घासल्या. आता हे चांगलं मुरलं. आणि स्क्रब वापरताना अगदी नरम, जेणेकरून त्याला चर पडणार नाही. थोडासा कसा तो दुसरा घासणीवाला जर वापरला तर त्याने चर पडू शकतात. आता एका कपडा चांगला पिळून घ्यायचा, पाणी नाही ठेवायचं, अजिबात पाणी नाही ठेवायचं. आणि हे आणि पुसून घ्यायचं. कपडा पण नरम आहे अगदी, खूप पटकन निघतं मिक्सर याने. हे जे आहे हे पुसून घेत आहे, पाणी तर गेलं नाही तिच्यात. अगोदरच्या मिक्सरमध्ये आणि आताच्या या मिक्सरमध्ये किती फरक पडला, खूप लवकर साफ होऊन जात आहे. आणि छान निघालं हे माझं मिक्सर, बरेच दिवस झाले आता याला. इथे इथे नाही पुसायचा, यातून पाणी एकदम खाली चाललं जातं. हे फक्त मी साधं ह्या कोरडा कपडा आहे त्याच्यामुळे पुसत आहे, नाहीतर इथे अजिबात ती घासणी पण लावायची नाही.
आणि त्याच्यानंतर इथे नाही लावायची जास्त, यातूनही पाणी आत जातं. इथे जास्त लावायची नाही, बटनाच्या ठिकाणी पण जास्त लावायची नाही आणि इकडे पण नाही, इथे तर लावायचीच नाही. तर मिक्सर आता पूर्ण साफ झाला. सोपी पद्धत आहे आणि वेळही कमी लागतो. आता हे ठेवून देते, लावायचं नाही सध्या, असे असं ठेवून देते. याचं फक्त बटनच खराब झालं घेतलं तेव्हापासून, बरेच वर्ष झाले घेऊन, पण बटन आता असं कधी कधी निघतं. आता झाली संध्याकाळ आणि मुंगोड्या पण आपल्या चांगल्या वाळलेल्या आहे. रिची तिकडे बसला, त्याला जर म्हटलं येऊ नको इकडे तर येत नाही तो. आणि श्रेया आणि हे जर असले तर मग ऐकत नाही, पण मी जर एकटी असले आणि त्याला जर म्हटलं की येऊ नको बाळा इकडे, तिकडेच थांब, तर तो तिथेच थांबतो, येणारच नाही आता इकडे. <laughs> आणि हे वाळवण आहे म्हणून, नाही तर त्याला असं जास्त काही हे करत नाही आम्ही. पण थोडंसं वाळवण असलं की काही खाण्याचे पदार्थ असल्यावर आणि अगदी अशा हात जरी लावला तरी निघतात. चांगलं ऊन होतं त्याच्यामुळे ते चांगल्या वाळल्या आणि काढायला पण काही कठीण जात नाही असं धोतर असलं की. आता ह्या काढून जी सकाळची दुरडी आहे त्यातच ठेवणार आहे, म्हणजे हवा लागते. हे याला हे आहे ना असं, तर इकडूनही हवा लागते आणि वरून एखादा कपडा ठेवून दिला की होऊन जातं. तर भरपूर मुंगोड्या तयार झाल्या. आता या वर्षभर पण टिकतात, पण जेव्हा पावसाळा सुरू होतो, पाऊस पडायला सुरुवात होते, तेव्हा असं जी भाजी याची उन्हाळ्यात गोड लागते तशी पावसाळ्यामध्ये गोड नाही लागत. त्याच्यामुळे अशा थोड्याच करून ठेवतात, जास्त काही याची काही तशाही भळ भाजीपाला जास्त खाल्ला जातो. ह्याही मुंगोड्या जास्त होतात आम्हाला, तर पण एका किलोच्या करून ठेवल्या म्हणजे टेन्शन राहत नाही. तर आता ह्या रात्री झाकून ठेवते, त्याच्यानंतर उद्या परत उन्हामध्ये ठेवते, म्हणजे दोन तीन दोन तीन दिवस तरी याला वाळवायला लागतील. आता पूर्ण तर वाळलेले आहेच, पण थोड्या अशा आहे अजून, तर दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवल्या की होऊन जातात. आता ह्या झाकून ठेवते. हिची पाहू शकता वाट कुठं पाहून राहिला माझी. ही बंगाई लावली होती, मांजर येते आणि मांजरीच्या मागे हा पळत येतो, त्याच्यामुळे त्याला थोडी एवढं समजणार आहे की कुठे पळावून कुठे नाही, पण मांजर आली की तो पळतो. आणि हा माझी वाट पाहून राहिला इथे. चला चल ना आता, अरे चला चला चला.
तर मुंगोड्या काढून ठेवल्या टोपल्यामध्ये, आता त्या झाकून ठेवल्या, दोन तीन दिवस वाळवल्या जातील, तोपर्यंत दुसरे आणखी वाळवण. एकदा वाळवण सुरू झाले की मग सुरूच करावं असं वाटतं आणि त्याच्यामध्ये का खंड पडला कोणत्याही कामामध्ये की नंतर मग जिवारी होऊन जातं. तर लागोपाठ एक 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 करून टाकलं म्हणजे. आणि काल परवा एक कमेंट आली होती ताईची की आमच्या इकडे सुरू झालेली आहे वाळवणं, पण इकडे नाही झाले अजून, थोडे उशिरा होतात. पण म्हटलं यावर्षी लवकरच करून टाकावे एक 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 एक. तर आज आता आणि सफाई पण पूर्ण अशी वरची वरची सफाई जरी झाली तरी बरीच बाकी आहे अजून. जी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांची सफाई तर वर्षभर चालूच राहते. आता हे बटणं जे आहेत यांची साफसफाई राहिलेली आहे. या रूममधली चांगली आहे, पण तिकडे ज्या रूममध्ये जास्त काम केले त्या दोन्ही रूममध्ये काम केलं, तर तिकडचे बटन खराब झालेले आहे ते साफ करणं आहे. मिक्सर तर झाला आज. परत ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या बऱ्याच आहेत, होईल होता होता. तर याच पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.